महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या एका चर्चेनं गती पकडली आहे, ती म्हणजे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे पुन्हा एकदा एकत्र येणार का? काल परवापर्यंत अशक्य वाटणारी ही गोष्ट आता शक्यतेच्या वाटेवरती आहे. राजकीय वर्तुळात, कार्यकर्त्यांमध्ये आणि सामान्य जनतेच्या मनात एकच प्रश्न आहे, तो म्हणजे ठाकरे बंधूंची युती होणार की नाही? आता या सगळ्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे यांनी एक मोठं वक्तव्य केलं आहे. ते म्हणाले की जे महाराष्ट्राच्या मनात आहे ते होईलच. त्यांच्या या वक्तव्यानं एका क्षणातच चर्चेला नवीन दिशा मिळाली आहे आणि ही केवळ एक प्रतिक्रिया नाही, तर एक स्पष्ट आणि थेट संकेत आहे. जणू त्यांनी युतीसाठी हिरवा सिग्नलच दिला आहे. चारकोपमध्ये शिंदे गटाच्या नेत्या सुजाता शिंगाडे यांनी उद्धव ठाकरे यांच्या गटात प्रवेश केला. त्या प्रवेश सोहळ्यानंतर झालेल्या पत्रकार परिषदेत उद्धव ठाकरेंना प्रश्न विचारण्यात आला की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे पुन्हा एकदा एकत्र येणार का? आणि यावर त्यांनी दिलेलं उत्तर थेट, प्रभावी आणि स्पष्ट होतं. त्यांनी म्हटलं की मी संदेश देत नाही, तर मी बातमी देतो. शिवसैनिकांच्या मनात संभ्रम नाही आणि मनसेच्या कार्यकर्त्यांच्या मनातही नाही आणि त्यामुळे जे काय होणार आहे याची थेट बातमीच मिळेल. उद्धव ठाकरे नेमके काय म्हणाले हे पाहूयात.
संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय की राज ठाकरे उद्धव ठाकरे कधी एकत्र येणार. साथ दिली, प्रतिसादही सकारात्मक आहे, पण मनसेकडून सांगितलं जात आहे की युतीचा प्रस्ताव पाठवा, मग आपण बोलू.
ठीक आहे ना, बघू ना, जे महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात आहे ते होईल.
नाही, पण
सगळ्यांना धन्यवाद.
तुमच्या दोघांच्या मध्ये काही चर्चा होते का?
हे सगळं मी तुम्हाला एका वाक्यात सांगितलेलं आहे. त्याच्याबद्दल बाकीचे जे काही बारकावे आहेत ते आमचे आम्ही बघतोय.
उद्धव ठाकरे यांचा हा संवाद काहीसा भावनिक होता, पण त्यामागे रणनीतीचा ठसा स्पष्ट दिसत होता. कारण ही युती केवळ दोन भावंडांमधली जवळीक नाही, तर दोन मोठ्या राजकीय पक्षांमधलं समीकरण ठरू शकतं आणि याचं भविष्यात महाराष्ट्रातलं राजकीय गणितच बदलून टाकण्याची ताकद आहे. या संपूर्ण युतीसाठी मनसेनं सुरुवातीपासूनच सकारात्मक संकेत दिले होते. राज ठाकरे यांनी थेटपणे हात पुढे केला होता आणि यावर उद्धव ठाकरे यांनी प्रतिक्रिया दिली. त्यानंतर संजय राऊतांनी युतीच्या शक्यतेला अधिकच बळ दिलं. त्यांनी वारंवार सांगितले की उद्धव ठाकरे युतीसाठी खुले आहेत. दुसरीकडे मनसेचे नेते संदीप देशपांडे म्हणतात की सकारात्मक असल्याने काही होत नाही, तुम्ही प्रस्ताव द्या. आणि यावरून एक गोष्ट स्पष्ट होते की दोन्ही बाजूंना इच्छा आहे, पण अधिकृत स्वरूप अद्याप ठरलेलं नाही. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आल्यास त्याचा प्रचंड प्रभाव मोठा असतो. उद्धव ठाकरेंकडे शिवसेनेचे पारंपरिक मतबळ, संघटन शक्ती आणि मराठी अस्मितेचा आधार आहे, तर राज ठाकरेंकडे स्पष्ट आणि धारदार वक्तृत्व, ठाम भूमिका आणि युवा वर्गाचा विश्वास आहे. हे दोन्ही प्रवाह एकत्र आल्यानंतर एक नवीन शक्ती केंद्र तयार होऊ शकते, जे सत्ताधाऱ्यांसाठी डोकेदुखी ठरू शकते. मात्र हे सगळे एवढ्यावरच थांबत नाही, कारण दुसऱ्या बाजूला महायुतीतील राज ठाकरे यांना आपल्या गोटात खेचण्यासाठी प्रयत्न करत आहे. भाजप आणि मनसे यांच्यात मागच्या काही दिवसात अनेक बैठका झाल्याच्या चर्चा आहेत, पण जर त्यांनी उद्धव ठाकरेंसोबत हात मिळवला तर तो एक फक्त राजकीय निर्णय न राहता तो एक भावनिक एकतेचा भाग बनेल. पण या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील जनतेची भूमिका निर्णायक ठरू शकते, कारण हा मुद्दा केवळ राजकारणापुरता मर्यादित नाही, तर ही भावनांची लढाई आहे. शिवसेना ज्या बाळासाहेब ठाकरे यांनी उभी केली त्या पक्षाचे दोन तुकडे झाले आणि दोन्ही बंधू वेगवेगळ्या दिशेने गेले. पण आज वर्षानुवर्षाच्या विभाजनानंतर जर ते पुन्हा एकत्र येण्याच्या दिशेने वाटचाल करत असतील तर ती एक ऐतिहासिक घटना ठरेल. उद्धव ठाकरेंनी जी बातमी दिली आहे ती आता अधिकृत निर्णयामध्ये कधी रूपांतरित होते याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. पण ही नेमकी युती होईल का की पुन्हा एकदा चर्चा चर्चाच राहतील आणि राजकारणात शक्य अशक्य काहीच नसतं. म्हणूनच महाराष्ट्रातील प्रत्येकाला वाटते की हे सगळं शक्य. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर तेवढ्यावरच निवडणुका जिंकल्या जात नाही, हे दोघांनाही माहित. पण राजकारणातला एक नवा प्रवाह सुरू होऊ शकतो आणि याचं रूपांतर जनतेच्या प्रचंड पाठिंब्यात झालं तर ते एकत्र येणं म्हणजे सत्तेच्या समीकरणाला हादरा देणारी घटना ठरेल. आज संपूर्ण महाराष्ट्र एका गोष्टीकडे पाहतोय, तो म्हणजे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची भेट नेमकी कधी होते, निर्णय नेमका कधी घेतला जातो आणि तो निर्णय महाराष्ट्राच्या भवितव्यासाठी आणि तो निर्णय महाराष्ट्राच्या भवितव्यासाठी नेमकं काय घडवतो. कदाचित ही सुरुवात आहे. आज संपूर्ण महाराष्ट्र एका गोष्टीकडे पाहतोय, तो म्हणजे राज ठाकरे उद्धव ठाकरे यांची भेट नेमकी कधी होते, निर्णय नेमका कधी घेतला जातो आणि तो निर्णय महाराष्ट्राच्या भवितव्यासाठी काय घडवतो. कदाचित ही सुरुवात आहे, पण हा सुरुवातच इतिहास घडवू शकतो. तुम्हाला काय वाटतं, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे खरंच एकत्र येतील का? तुमचं मत आम्हाला कमेंट्स मध्ये नक्की कळवा आणि माहिती देणारा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारच्या माहितीविषयी पुढे दररोज पाहण्यासाठी आपला स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.